नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज पोह्याचा नाश्ता बनवूया. खूपच मस्तपैकी हलका फुलका, पचायला पण आणि पोरा टिफिनला पण खूप छान आहे बघा. पोहे घेतले ते एक वाटी मस्तपैकी दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याला झाकून दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडं कांदे आपलं कांदे बटाटे सगळे साफ करून घ्यायचे आहेत, कापून घ्यायचे आहेत बारीक बारीक. आणि भिजून झालेत दहा मिनटानंतर. आणि बटाटा जे आहे ते किसणीवर बारीक किसून घेतलेला आहे, पाण्यात ते पण धुवून घेतला आहे मस्तपैकी. आणि त्याला पिळून त्याचं सगळं पाणी काढून आपण त्याला पोह्यामध्ये टाकून द्यायचे. पोहे चुरून घ्यायचे आहेत पहिला. त्याच्यानंतर एक कांदा टाकला आहे, एक शिमला मिरची टाकलेली आहे आणि गा टमाटा टाकायचा आहे, एक मिरची टाकायची आहे. लहान पोरं आहेत म्हणून मी एकच टाकले, तुम्ही दोन तीन टाका म्हणजे तिखट छान होते. थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि चार चमचे जे बेसनचं पीठ घेतलेलं आहे मी, छोटे आपले पोहे खायचे चमचे त्याच्याने. आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं, हळद टाकली, तिखट लाल मिरची पावडर टाकलेली थोडीशी, आणि कोथिंबीर आपली हे कस्तुरी मेथी टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकून मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मळून घ्यायचं आहे पिठासारखं, खूपच मस्तपैकी बघा. आणि दोन्ही हाताने असं गोल गोल बॉल करून घ्यायचे, दोन्ही हातावर करायचे. माझ्या हातात एका मोबाईल आहे म्हणून मी प्लेटवर तुम्हाला दाखवत आहे एवढं. त्याच्यानंतर मी हाताने बनवत आहे. खूपच मस्त फटाफट होतात, काही टाईम लागत नाही, काही नाही. आणि खायला तर एवढं चविष्ट लागतं का नाही. चला आता मी हे भांडं ठेवलेलं आहे आणि तेल पण नाही जास्त लागत बरं का, थोडंसं तेल टाकलेलं आहे, एक चमचा तेल तेलाचा अंदाज आहे, टाकून द्यायचा आहे. आणि त्याच्यावर मस्तपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचे बारीक गॅसवर, खालून वरून मस्तपैकी पलटी करून घ्यायचे आहेत, खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पलटी केलं तर पुन्हा थोडंसं दोन तीन थेंब तेल टाकायचं आहे, जास्ती नाही टाकायचं. आणि झाकण ठेवून द्यायचं आहे थोड्या वेळ, म्हणजे छान वाफ पण लागून जाते, आतून पूर्ण शिजून पण जातं. झालेत बघा आता दोन तीन वेळा मी अधूनमधून पलटी केलेत, झालं मस्तपैकी, खूपच छान झालेले. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा प्लीज, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. Bye bye.